नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दारावली मुळशी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं आणि मित्रांनो, आज बैलगाडा प्रेमींसाठी अचानक एक खुशखबर आली. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर मैदानात आला आणि मित्रांनो, आजच्या मैदानात बकासूरने मित्रांनो एक नंबर देखील केला. बकासुर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या मित्रांनो, हा एक टॉपचा पायरा झाला होता. गटालासुद्धा सुट्टा निकाल घेतला होता, त्याच्यानंतर सेमीलासुद्धा जबरदस्त गाडी पाळली होती आणि फायनललासुद्धा मित्रांनो तुफान असा पालाला, चांगली अशी लढत बघायला भेटली फायनलला. आणि मित्रांनो, दुखापतीनंतर बकासुर आला आणि बकासूरने पुन्हा एकदा साध्य करून दिलं की तो टॉपलाच आहे आणि चांगली अशी साथ दिली त्याला कारुंड एक्सप्रेस चिक्याने, तुफान अशी गाडी पळाली. आणि मित्रांनो, आता मित्रांनो आजच्या मैदानात बकासुर आला म्हणजे कोरेगाव हिंद केसरीसाठी सुद्धा मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासुर 100% येईल. कारण मित्रांनो, बकासुर आता पूर्णपणे ओके दिसतोय आणि बकासूरला नियोजनसुद्धा टॉपचं असेल, त्याच्यामुळे मित्रांनो नक्कीच ते सुद्धा मैदान बघायला आपल्या सर्वांना मजा येईल. रती महारथी त्यासुद्धा मैदानात येतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आज फायनलला राहिला सर्व नंदींचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.